आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी अनेक महिन्यापासून शेतकरी विविध स्वरूपाचे आंदोलन करत आहेत, शासनाकडे मागणी सुद्धा करत आहेत. पण या संदर्भात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर यांनी मंत्रालयामध्ये वेळोवेळी बैठक घेऊन संबंधित मंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता, तर पीक विमा कंपनीकडे सुद्धा पाठपुरावा केला होता. शासनाच्या निर्देशानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. वर्दडी वैराळ येथील शेतकरी कडुबा वैराळ यांच्या खात्यामध्ये जवळपास तीन लाख रुपये पीक विमा जमा झाला आहे. तर कल्याणा येथील विनोद डोळस यांच्या खात्यामध्ये सुद्धा दीड लाख रुपये पीक विमा जमा झाला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांचे मनापासून आभार मानले आहेत. तर अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम मोठ्या प्रमाणात जमा होत आहे. सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी यांनी सुद्धा सरपंच लोकांमध्ये व प्रत्येक गावामध्ये आमदार संजय रायमुलकर यांच्या संदर्भात अतिशय चांगले वातावरण असल्याचं सांगितलं. तर मेहकर शहरातील राजू भाऊ मुदडा यांनी सुद्धा मेहकर शहरात आमदार संजय रायमुलकर यांचे वातावरण चांगले असल्याचं सांगितलं. पीक विमा मिळाल्यानंतर विनोद डोळस कल्याणा यांनी आमदार संजय रायमुलकर यांना फोन करून त्यांचे आभार मानले. तर यावेळी आमदार संजय रायमुलकर यांनी त्या शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आभार मानू नका, हे माझं कर्तव्य आहे. शेतकरी माझे दैवत आहेत, मी शेतकऱ्यांचा सेवक आहे, तुमच्या कुटुंबातील एक सदस्य आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मी अहोरात्र तुमच्या सेवेतच आहे, असं यावेळी आमदार संजय रायमुलकर यांनी सांगितले.
हॅलो भाऊ, विनोद बोलतो भाऊ.
हां, हॅलो,
विनोद विनोद डोळस बोलतो भाऊ.
बोला भाऊ.
हा भाऊ, आपले हरभऱ्याचे पैसे जमा झाले दीड लाख रुपये.
वा वा वा,
हां, मनापासून धन्यवाद भाऊ तुमचे, तुम्ही प्रयत्न केले त्याच्यामुळे आमचे जमा झाले भाऊ.
Thank you thank you.
हां, तुम्हाला भेटायचं.
आता जे जे ना म्हणजे क्लेम नामंजूर केले होते ते पूर्ण शेतकऱ्याचे पैसे आता मंजूर आणि नामंजूर हे दोन्ही पैसे पडणं चालू झालेले आहेत.
हां भाऊ, तुमचे म्हणजे मनापासून म्हणजे किती कौतुक करावं ते थोडेच आहे भाऊ, कारण की आता इतके पैसे आम्ही कधीच पाहिले नाही भाऊ.
आपण आपल्या नाही नाही कौतुक करायचं नाही, ही जबाबदारी आहे आपली.
हां.
आपण नाटकं करत नाही, आपण शेतकरी म्हणजे आपलं दैवत आहे.
हो ना.
चाटा मारून किंवा त्यांना काहीतरी चुकीचं सांगून आपण लोकांचं हे करत नाही, तर आपण सत्य परिस्थिती या दैव आपल्या शेतकरी दैवतासमोर सांगून खऱ्या परिस्थिती करून जे काही कामं सरकारच्या माध्यमातून होतात ते इतर आंदोलन होत नाहीत, काहीतरी चुकीचं सांगतात लोकांनी, त्याचा गैरफायदा घेतात.
हां.
भाऊ विशेष म्हणजे आपल्या मेहकर तालुक्यात जास्त पैसे आहेत भाऊ हे.
हो, सर्वात जास्त आपल्या आहेत आहेत बरोबर आहे, बरोबर.
बाकी कुठेच नाही.
छप्पन हजार क्लेम नामंजूर मंजूर केले आपण.
हां, मनापासून धन्यवाद भाऊ. आमचा रिजेक्टमध्ये होता तरी पण पास केला तुम्ही.
Thank
मनापासून धन्यवाद.
thank you thank you. नाही, धन्यवाद नाही द्यायचा, हे आमची जबाबदारी आहे.
हां. हां हां.
आम्हाला आम्हाला तुमच्या ऋणातच राहायचं आहे. आभार मानून आम्हाला परक करू नका.
भाऊ आम्हाला पुढचे बी आमदार तुम्हीच पाहिजे भाऊ.
हो, पण मी काय म्हणलो, आभार मानून धन्यवाद देऊन आम्हाला परक करू नका.
हां, बोला ना.
कुटुंबातले समजून चांगलं काम केलं एवढं कौतुक करा.
बरं बरं, धन्यवाद भाऊ.
चालेल चालेल, thank you thank you.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. तीन दिवसामध्ये मेहकर तालुक्यातील, लोणार तालुक्यातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे. काही शेतकरी व काही गावचे स- सरपंच मंडळी आहेत आपल्यासोबत. नेमकं किती पैसे आले, किती दिवसापासून पी पीक विमा थांबला होता आणि नेमका पाठपुरावा कोणा केला, कारण त्यांच्या गावामध्ये किंवा शेतकऱ्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव अरुण दामोदर दळवी, सरपंच दातुलगव्हाण.
बर बर.
माननीय खासदार साहेब आणि माननीय आमदार प्रताप माननीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांनी मोठा पाठपुरावा करून आपल्या मतदारसंघात मेहकर तालुक्यामध्ये भरपूर शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे म्हणजे कमीत कमी एका एका शेतकऱ्याला लाख लाख दोन दोन लाख रुपये विमा हा त्यांच्या पदरात पाडून देण्याचं काम हे माननीय आमदार साहेबांनी केलं आणि त्याच्या त्यांचे हे फार या मतदारसंघावर म्हणजे उपकार झालेले, कारण की आज शेतकरी हा अवालदी झालेला होता, पण त्यांच्या ह्या पैशामुळे आज शेतकरी हा आनंदी वातावरण जगू शकतो.
हम्म. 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 आपलं काय नाव?
माझं नाव कडुबा मुरलीधर वैराळ, राहणार वरदडी वैराळ.
बर. बर.
आणि माझ्या एकर माझ्याकडं पंचवीस एकर शेती आहे आणि सध्या रब्बी हंगामातील माननीय केंद्रीय मंत्री मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या पाठपुराव्यामुळं मला माझ्या पंचवीस एकरावर तीन लाख रुपये असा घसघशीत विमा आम्हाला अपेक्षित नसताना मिळाला.
बर.
या ठिकाणी माननीय संजयजी रायमुलकर साहेब आणि केंद्रीय मंत्री मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांचे आणि महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारचे मी जाहीर आभार मानतो. आणि तसेच मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसमधला मला खरीप हंबा हंगामाचा विमा हा एक लाख ऐंशी हजार रुपये मिळाला होता.
बर.
आणि तसेच नुकसान भरपाईची मदत ही एक लाख रुपये मिळाली होती.
हम्म. हम्म.
आणि आत्ता परत सध्या कापूस सोयाबीन अनुदान हे सुद्धा दहा दहा हजार रुपये मिळालेलं आहे.
हम्म.
तरी आमचे आमदार संजयजी रायमुलकर साहेब आणि केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांचे मी जाहीर आभार मानतो. आम्हाला अपेक्षित नसताना हे पैसे मिळाले, त्यामुळं संजयजी रायमुलकर साहेब आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाय जाधव साहेब, महाराष्ट्र शासन एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि भारत सरकारचे मी जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
तुमच्या खात्यात जमा झाले पैसे समजा, मग तुमच्या गावातले शेतकरी आजूबाजूचे समजा त्यांच्या खात्यात झाले जमा काही?
हो, खात्यात जमा झाले. आमच्या गावातले आमच्या गावातल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत.
बरं
आता आमच्याच घरातले एक भाऊ आहेत, त्याला चार लाख सहा हजार रुपये हा रब्बी हंगामाचा विमा मिळालेला आहे.
बरं हं. बरं, ते कधी झाले जमा?
अं, मला वाटतं या तीस तारखेला जमा झाले ते.
बरं, म्हणजे शेतकऱ्याबद्दल शेतकऱ्यामध्ये आमदार संजय रायमुलकर बद्दल एक विधानसभेच्या दृष्टीने एक वातावरण चांगलं आहे समजा.
हो, एकदम चांगलं वातावरण आहे.
बरं, बोलणार कोणी अजून? राजूभाऊ मुंदडा आहेत आपल्यासोबत, मेहकर शहरामधले एक सामाजिक कार्य आणि शिवसेनेच्या माध्यमातून ते स नेहमी क चांगलं काम करत असतात. आपण शहराबद्दल, शिवसेनेबद्दल किंवा आमदार संजय रायमुलकर बद्दल नेमकं काय वातावरण आहे थोडक्यात माहिती घेऊ त्यांच्याकडून. राजूभाऊ, काय सांगाल तुम्ही?
आम- आमदार साहेब यांनी मेहकरात भरपूर कामं केलेली आहे. जिथं पहा तिथं तुम्हाला कामच दिसणार आहे. आता तुम्ही कोणत्याही वार्डात जा, तिथे तुम्हाला काम, नाली, सभामंडप, अं, अजून वॉल कंपाऊंड, हे सर्व कामं तुम्हाला भर भरभरून दिसतील.
म्हणजे आमदार साहेबाबद्दल समजा विधानसभेचं वातावरण आहे चांगलं,
एकदम एकदम चांगले.
महाविकास आघाडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, त्यांनी ते फक्त आता काम पाहून ते विरोधात तर बोलतातच, पण त्यांच्याकडे काहीच मु- मुद्दा राहिलेला नाही, ठोस मुद्दा काहीच नाही राहिलेला आहे.
हम्म. ठोस मुद्दा नाही असा, ठोस मुद्दा नाही बोलायला.
आता इतके कामं बघून ते विनाकारण टीका करणं, हे करणं, बाकी त्यांच्याकडे मुद्दा विरोध करायचा म्हणून करा लागले, बाकी त्यांच्याकडे काहीच मुद्दा राहिलेला नाही.
हम्म, हम्म. म्हणजे विरोध करायचा म्हणून काहीतरी विरोध करायला लागले बा, ठोस मुद्दे नाही त्यांचे. तुम्ही सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत, मेहकर तालुक्याचे अध्यक्ष आणि बहुतेक जिल्ह्याचे अध्यक्ष आहे का तुम्ही?
जिल्हा कार्याध्यक्ष.
हां, जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. त्यामुळे सरपंच लोकांशी तुमचा नेहमी संबंध येतो. हे काय वातावरण आहे सरपंच लोकांमध्ये मेहकर तालुक्यात?
मेहकर मतदारसंघामध्ये मी आज वीस वर्षापासून माझ्या गावाचा कारभार पाहतो आणि तालुक्याचा मी माझा दहा वर्षापासून कारभार पाहतो. म्हणजे जे मला वीस वर्षात जे मला या मेहकर मतदारसंघाचा कारभार झाला नाही तो फक्त अडीच वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री यांच्या कार्यकाळात एवढा विकास हा मी आज आजपर्यंत पाहिलेला माझ्या वीस वर्षाच्या काळामध्ये पाहिलेला नाही.
बर हम्म. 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 म्हणजे हे जे अडीच वर्ष आहेत समजा शिंदे साहेब आणि हे महायुतीचं सरकार आहे, म्हणजे मागील अडीच वर्षापेक्षा या अडीच वर्षामध्ये भरपूर कामं झाली असं तुमचं म्हणणं आहे?
भरपूर म्हणजे त्याचं म्हणजे आमचं म्हणजे त्यांचे हे ठेकेदार कमी पडले, कामं कामं करणारे लोक कमी पडले, एवढे कामं झाले.
हम्म, कामं एवढे कामं झाले.
आजही भरपूर गावात भरपूर कामं आहेत आणि हे डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नाने ह्या मतदारसंघात भरपूर कामं झाली.
विजय होतील का ते?
विजय त्यांचा एकशे एक टक्का विजय आहे.
बरं, विरोधी पक्षाबद्दल महाविकास आघाडीबद्दल काय भूमिका आहे तुमची?
महापौर म्हणणं सांगितलं त्यांच्या सध्या आज रोजी उमेदवारच नाही आहे.
बरं,
आणि कोणत्या पक्षाला तिकीट भेटणार त्यांचं, उबाठाला भेटणार का काँग्रेसला भेटणार का शरदचंद्र पवारच्या गटाला भेटणार, हेही क्लिअर नाही आहे.
म्हणजे गोंधळाचं वातावरण.
आज रोजी त्यांचा गोंधळ माणूस आहे, त्यांचा उमेदवार बी नाही. त्यांनी आयात केलेला एक उमेदवार इथं आलेला आहे, जो मंत्रालयामध्ये राहिलेला माणूस आहे, तो आज पैशाद्वारा इथं पैसे उडवायचा प्रयत्न करायला लागला, पण त्याला ते ते फलित होणार नाही. त्याला बॅनर लावायचे स्वतःचे माणसं लावून त्यांनी बॅनर लावलं, तर कार्यकर्ता बी त्याच्याजवळ नाही आज.
बाळासाहेब ठाकरेचा मोर्चा झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून जेवढे इच्छुक उमेदवार आहे तेवढे त्या मोर्चामध्ये असायला पाहिजेत, कारण हे पक्षाचा कार्यक्रम होता. निवडणुका नंतर येतात, तिकीट कोणाला भेटेल हा नंतरचा भाग झाला, पण एक उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक मोर्चा होता, इच्छुक दहा बारा जण आहे त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये काही इच्छुक आलेच नाही त्या कार्यक्रमाला. त्याच्याबद्दल काय सांगू?
तो तर कार्यक्रम पाहिला नाही, हं. पण तो एका म्हणजे एका माणसानं ठेवलेला मोर्चा होता.
हं.
हं. तो म्हणजे त्याला तिकीट घेण्याकरता त्यांना तो ठेवलेला मोर्चा होता, त्याला शेतकऱ्याचं काही घेणं नाही.
हं.
तो शेतकऱ्याकरता मोर्चा नव्हता, त्याला आमदारकीचं तिकीट कसं भेटल, कशी पब्लिक जमा करता येईल या उद्देशाने तो मोर्चा होता खाली.
हं. ठीक आहे. ही होती सरपंच मंडळी काही आपल्यासोबत. त्यांनी शेतकरी पीक विमा, अतिवृष्टी, विकासाची कामं ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये आमदार संजय डॉक्टर रायमुलकर साहेब यांच्याबद्दल चांगले वातावरण असल्याचे त्यांनी सांगितले.
बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.